राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, गाढोदा, तालुका जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर 8806779080. आपल्याला एस कल्चर हवं असेल तर संपर्क करू शकतायत. हे आपण तयार केलेले असल्यामुळे हे आपल्याकडे स्पीड पोस्टानं पाठवलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की बुवा आपला 2 दिवसात वातावरण खराब होणार आहे. त्यामुळे आपण 2 दिवसात आपल्याला मैतगिरी पडलेली आहे की वातावरण खराब होणार आहे. तर त्यासाठी आपण हे जो हरभरा पीक आहे हे थोडं नाजूक पीक असतं. तर त्याच्यावर आपण अगोदरच नियोजन कधी करून ठेवलं, हे आपण 2-3 वर्षापासून चांगला अनुभव येतो आहे आपल्याला. कारण दरवर्षी वातावरण बदलतं आहे ह्या टायमाला आणि नुकसान होऊन जातं आहे. तर ते नुकसान टाळायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, वातावरण बिघडण्या अगोदर आपल्याला ज्या वेळेला माहीत पडतं त्यावेळेला घरगुती निविष्ठा या परफेक्ट काम करून जातात. आता समजा कोणाचं समजा 30% नुकसान होत असेल तर आपलं तिथं 5%वर नुकसान म्हणजे होतं, होत नाही असं म्हणतच नाही मी, पण काहीतरी प्रमाणात आपल्याला फायदा झालेला असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही वापर करतोय ते आपण जे वापरू तेच सांगतो. कारण कधी समजा आपण <clears throat> वेगळंही वापरलं आणि लोकांना वेगळं सांगितलं आणि रिझल्ट नाही भेटले तर ते आपलं योग्य वाटत नाही. त्यामुळे जे काही मी वापर करतो आहे ते आपलं शेतकऱ्यांना सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आता याच्यामध्ये बघा 200 लिटर पाणी भरून ठेवलेलं आहे. यामध्ये 1 किलो जाड मीठ हे नंतर मी कालवणार आहे, कारण <clears throat> एकटा असल्यामुळे मोबाईल धरून हे टाकणं हे थोडं अवघड जातं, त्याच्यामुळे मी सांगून देतो आहे फक्त. 1 किलो मीठ 200 लिटर पाण्यामध्ये टाकून देणार आहे. त्यानंतर हे गोमूत्र काढ आहे, हे 1 लिटर. आता जे आपण नवीन कल्चर बनवलेलं आहे त्यामध्ये आपण 24-24 जे खत टाकलेलं होतं, सुरुवातीला आपण एक पंप मारून पाहिला आहे, त्याचे आपल्याला परिणाम भेटले. मग त्याच्यामुळे आपण यामध्ये एक जीव करून नवीन म्हणजे फवारणी पूर्ण क्षेत्राला करणार आहेत. हे 1 लिटर आहे.
जे शेराचे झाड आहे याच्यानं आडीवर नियंत्रण होतं. हे मागच्या वर्षी आपल्याला अनुभव आलेला होता. <clears throat> पण मक्यामध्ये जास्त प्रमाणात आडी झालेली होती, त्याच्यामुळे आपल्याला इमामॅक्टिन मारण्याची गरज पडलेली होती. याच्या अगोदर आपण हरभऱ्यावर फवारणी केलेली आहे. आपल्या याच्यात अजूनपर्यंत प्रॉब्लेम नाही आहे काहीच. आजच्या कंडिशनमध्ये आपल्या हरभऱ्यामध्ये काही एक प्रॉब्लेम नाही आहे, तरीसुद्धा आपण फवारणी करून घेतो की जेणेकरून फायदा होईल आपला. हे शेराच्या झाडाचा जो अर्क काढलेला आहे तो, आणि हे वांग्यापासून जे आपण झैम बनवलेलं आहे याचे तर जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटत आहेत. आपण कापसापासून सुरुवात केलेली आहे, आज 50 लिटर बनवलेलं आहे. ते अजूनसुद्धा तसंच म्हणजे फक्त फवारणीतून आपण याचा वापर करतो आहे. एखादा वेळेला जमिनीमध्ये द्यायला पालापाचोळ्यात 1-2 लिटर टाकून देतो केव्हा तरी. तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपण चार वेगवेगळं घेतलेलं आहे ते आपण काय करणार आहोत, हे प्रत्येक पंपाला टाकणं अवघड होऊन जातं. कसं आहे, आपल्याला वाटतं सोपं आहे, पण ते एखाद्या वेळेला एखादं औषध म्हणजे निविष्ठा राहून जाते. मग काही दिवसांना म्हणजे 4-5-8 दिवसानंतर आपल्याला तो परिणाम वेगळा दिसतो. कुठं चांगले रिझल्ट भेटलेले असतात, कोणतं तास म्हणजे 4-5 तास खराब झाले म्हणजे ते पाहिजे तशी वाढ या क्वालिटी राहत नाही, ते नंतर लक्षात येतं. त्याच्यामुळे आपण आता मक्यापासून सुरुवात केलेली आहे पूर्ण, की आपण आता हे 5 लिटरचे कँग आहे, हे आता खाली आहे, त्याच्यात आपण सर्व टाकून देऊ आणि त्यामध्ये 200 ग्राम गूळ टाकून एक चांगलं एक जीव करून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यातले जे काही भाग असतील ते एकजीव होतील. आणि शेतकरी मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर शिल्लक असेल तर दुसरी तिसरी किती दिवस याला हे खराब होत नाही. फक्त याच्यासाठी गाळून घेतलेलं असल्यामुळे याच्यात आपल्याला 8 दिवसानं या 15 दिवसानं समजा लेट झाला असेल तर थोडं थोडा गूळ टाकायचा आहे फक्त. अगर गूळ नाही टाकला आपण तर हे थोडंसं नॉर्मल काळसर पडतं. त्याच्यामुळे काळजी अशी घ्यायची आहे की थोड्या दिवसानं <clears throat> गूळ कधी टाकला तर ते काम करत असतं आपलं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या हरभऱ्याला दुसरी फवारणी करून घेतो. 28 नोव्हेंबरला हे लागवड केलेली आपण. चांगले फुटवेही चांगले आलेले आहेत, वाढ पण चांगली झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या सर्व निविष्ठा एस कल्चरपासून बनवलेल्या आहेत. फक्त जे 24-24-0 आहे ते आपण नवीन कल्चरमध्ये बनवलेलं आहे. त्याचेही परिणाम भेटल्यामुळे आपण सर्व एकत्र करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही कधी फवारणी केली तर नैसर्गिक निविष्ठा आहेत, फायदाच होतो, याचा साईड इफेक्ट होतच नाही, प्रमाणही व्यवस्थित असेल. आणि हां, सर्वात महत्त्वाचं हे ज्या वेळेला आपण एकजीव करू त्यावेळेला त्याचे प्रमाण एका पंपाला आता समजा आपलं 20 लिटरचा पंप आहे, तर आपण सुरुवातीला 150 ml वापरलेला होता. आता आपण याला 200 ml वापरणार आहे, कारण हरभराही मोठा झालेला आहे. त्यामुळे आपण एका पंपाला 200 ml टाकून फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला बुरशीजन्य जे काही आजार असतील ते, रोगराई, हे सर्व ऑल इन वन काम होऊन जातं. हे आपल्याला भरपूर वर्षाचा अनुभव आहे. धन्यवाद.